भाजप बॅलेट घेण्याची मागणी सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक नुक नुकतीच पार पडली या निवडणुकीमध्ये माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना पुन्हा एकदा एखादी एक एक सत्ता मिळवता आली बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात भाजप आमदार मनोज घोरपडे यांनी टाकलेल्या पॅनलचा धुवा उडाल्याचं ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाल्यामुळं खरा रिझल्ट समोर आल्याचं सांगितलं गेलं यामुळे काही महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांना पाडून हरकलेल्या मनोज घोरपडे यांच्या पॅनलचा धुवा उडवल्याने सोशल मीडियावर तसेच राजकीय पटलावर ट्रोल झालेल्या मनोज घोरपडे यांनी पत्रकार परिषद घेत निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी केली आहे तसेच नुकत्याच झालेल्या कारखाना निवडणुकीत बॅलेट पेपरवर झालेला विजय हा कळीचा मुद्दा बनवत राज्यभर राजकारण सुरू केल्याचं घोरपडे यांनी सांगितलंय गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी महाविकास आघाडीचा बहुतांशी पराभव झाला आपल्याही भागामध्ये झाला माझा पराभव झाला पण आम्ही सर्वजण आणि आपण खचून न जाता पुन्हा जोमानं कामाला लागलो कारण आपण जर बघितलं तर पराभव कधी खचून जायचं नसत आणि विजय मिळाला तर तो विजय सुद्धा पचवण्याची ताकद पाहिजे जा। चव्हाण साहेबांच्या त्या विचारानं आपण सर्वजण पुढे चाललो अजूनही आपल्याला भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये जिल्हा पंचायत असेल नगरपालिका असेल येणारी लोकसभा असेल विधानसभा असेल यासाठी आपल्याला सर्वांना कामा लागायचं त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर मतपत्रिकेवर हे निवडणूक झाली त्याचा आपल्याला आनंद झाला आता शेवटी निवडणुकीची पद्धत त्या ठिकाणी आहे आम्ही त्या बोलू शकत नाही पण एक आहे की राज ठाकरे साहेबांचं भाषण आपण जर बघितलं ते कशा प्रकारचं होते आपण पाहिलेलं आहे त्यांनी येणार काय वक्तव्य केलं आपण पाहिलेलं आहे पण ठीक आहे पराभव झाला तो आपण मान्य केला पण मी बघितलं आजचा उन्मान बघितला आजचा उत्साह बघितला हा त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मान्य नव्हता तो पराभव मान्य नव्हता म्हणून हा एवढा उत्साह आपण पुढच्या काळामध्ये या अधिक काम, काम करायचं पन्नास वर्ष झाल्यानंतर कारखाना वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करतोय विस्तारण आपण केलंय काही निर्णय घेतले साखरेच्या बाबतीत निर्णय घेतलाय आणि नव्या जोमान आपण चांगल्या प्रकारचा कारखाना चालू आणि त्यासाठी आपला सर्वांचं सहकार्य सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये या ठिकाणी माझे आमदार बाळासाहेब पटलांच्या पॅनलचा या ठिकाणी विजय झाला आणि तो मान्यही केला परंतु आज संपूर्ण राज्यामध्ये एक अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जातं की के सह्याद्री सरकारी साखर कारखाना जिंकला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य जिंकल्याच्या आविर्भावात या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते मंडळी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अपप्रचार के बॅलेटवर या ठिकाणी मतदान झालं की आमच्यासारखा रिझल्ट येतो अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा मॅक्झिमम प्रयत्न या ठिकाणी होतो आहे आणि हे जे काय बॅलेट पेपर वगैरे म्हणत आहेत तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे नऊ हजार सभासद वारस नोंदी करून घ्या इलेक्शन लावा आणि त्या ठिकाणी मग तरीही तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे ते आणि तसं झाल्यानंतर मी सुद्धा आमदारकीचा राजीनामा देऊ शकतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक करायची माझी शंभर टक्के तयारी आणि ही माझं आता फक्त हा विषय इतर राहिला नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं